तिसगाव फाटा येथे भीषण अपघात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार घडल्याची घटना बावीस मे रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली उत्तर प्रदेश मधील समसाबाद तालुका फत्याबाद येथील शेतकरी विक्रमसिंह हे स्वतः आपल्या शेतामध्ये पिकवलेला बटाटा घेऊन ट्रक क्रमांक आर जे अकरा शहाण्णव यामध्ये या ठिकाणी या जात असताना महामार्गावर फाटा या ठिकाणी भीषण अपघात घडला शिर्डीकडून कडून अहिलानगरच्या दिशेनं जात असताना तिसगाव फाटा या ठिकाणी स्पीड ब्रेकरवरून एक कंटेनर जात असतानाही हा ट्रक मागून भरधाव वेगानं येऊन कंटेनरवर जाऊन आदळला या घटनेमध्ये ड्रायव्हरच्या पायाला गंभीर इजा झाली उपचारासाठी नेण्यात पहाटेच्या सुमारास घटना घडल्यानंतर लांबच लांब रांगा लागल्या होत्या त्यानंतर लोणी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत क्रेनच्या सहाय्यानं ट्रक बाजूला घेत बाकी वाहनांना रस्ता मोकळा करून दिला यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं